नमस्कार. डोक्यात एखादी कल्पना आहे किंवा एखादा ब्रँड आहे किंवा असं काहीतरी आहे जे जगाला सांगावंसं वाटतंय, तर आज आपण बघणार आहोत की यूट्यूब वापरून ती गोष्ट लाखो लोकांपर्यंत पोहोचवायची कशी. चला तर मग सुरुवात करूया.
हे फक्त एक स्वप्न नाहीये, ही एक खरी संधी आहे. बघा, यूट्यूब एक असं जबरदस्त प्लॅटफॉर्म आहे जिथे जर योग्य रणनीती वापरली तर तुमचा आवाज जगाच्या कानाकोपऱ्यात पोचू शकतो. आणि नेमकी हीच रणनीती काय आहे हेच आपण आज समजून घेणार आहोत.
तर हे YouTube Marketing म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर हे तुमच्या दुकानासाठी एक मोठं आकर्षक असं साईनबोर्ड लावण्यासारखं आहे. तुम्ही व्हिडिओ तयार करून लोकांचं लक्ष वेधून घेता आणि तुमच्या व्यवसायाची किंवा ब्रँडची वाढ करता. याचा सगळ्यात मोठा उद्देश काय, तर आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचणं आणि त्यांना आकर्षित करणं.
या प्लॅटफॉर्मची ताकद खरंच खूप मोठी आहे. जरा विचार करा, जगातले करोडो लोक रोज यूट्यूब वापरतात. म्हणजे आपण फक्त काही लोकांपर्यंत मर्यादित राहत नाही, तर एका प्रचंड मोठ्या जागतिक समुदायाशी जोडले जातो. आणि हीच गोष्ट यूट्यूबला इतरांपेक्षा खूप वेगळं ठरवते.
चला तर मग थेट कामालाच लागूया. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे आपलं स्वतःचं चॅनल सुरू करणं. हा तो पाया आहे ज्याच्यावर आपली संपूर्ण यूट्यूब रणनीती उभी राहणार आहे.
चॅनल सुरू करणं खूप सोपं आहे खरंच. फक्त या चार गोष्टी लक्षात ठेवा. सगळ्यात आधी एक नवीन चॅनल तयार करा. मग त्याला एक मस्त आकर्षक नाव द्या, त्याबद्दल माहिती लिहा आणि तुमच्या ब्रँडची ओळख पटेल असं डिझाईन करा. त्यानंतर एक छोटासा चॅनल ट्रेलर टाका, जो नवीन लोकांना तुमच्या कंटेंटबद्दल सांगेल. आणि शेवटी चॅनल व्हेरीफाय करून अपलोड सेटिंग सेट करा. बस, झालं तुमचं चॅनल तयार.
ओके, चॅनल तर तयार झालं, पण खरी मजा तर आता सुरू होणार आहे. आता आपण पाहूया की व्हिडिओ कसा अपलोड करायचा आणि आपल्या प्रेक्षकांशी कनेक्ट कसं व्हायचं. कारण लक्षात ठेवा, संवाद हाच यशस्वी चॅनलचा आत्मा असतो.
प्रत्येक व्हिडिओ अपलोड करताना ना ही चेकलिस्ट नक्की वापरा. स्वतःला काही प्रश्न विचारा. माझं टायटल असं आहे का की लोकांना त्यावर क्लिक करावंसं वाटेल? डिस्क्रिप्शनमध्ये लोकांना हवी असलेली सगळी माहिती आणि लिंक्स आहेत का? मी जे टॅग्स वापरले ते योग्य आहेत का, जेणेकरून माझा व्हिडिओ लोकांना सहज सापडेल? आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझं थंबनेल गर्दीत उठून दिसेल का? कारण थंबनेल म्हणजे तुमच्या व्हिडिओचं पहिलं इम्प्रेशन आहे.
पण फक्त व्हिडिओ अपलोड करून काम संपत नाही. खरी गोष्ट आहे संवादाची. कम्युनिटी टॅब वापरून तुम्ही तुमच्या प्रेक्षकांशी थेट बोलू शकता, त्यांची मतं जाणून घेऊ शकता. त्याचबरोबर तुमचे स्पर्धक काय करत आहेत यावरही जरा लक्ष ठेवा. यासाठी सोशल ब्लेडसारखी साधनं खूप उपयोगी पडतात. ही एक वेबसाईट आहे जी तुम्हाला दुसऱ्या चॅनल्सची सगळी आकडेवारी दाखवते.
चला आता पुढच्या टप्प्याकडे वळूया. फक्त व्हिडिओ टाकत राहून चालणार नाही. लोकांना आपला व्हिडिओ आवडतोय की नाही हे समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि इथेच यूट्यूब ॲनालिटिक्सची जादू सुरू होते. एक गोष्ट लक्षात ठेवा, डेटा हा आपला सगळ्यात चांगला मित्र आहे.
हा आलेख बघा. याला म्हणतात ऑडियन्स रिटेन्शन. यावरून आपल्याला थेट कळतं की लोक आपला व्हिडिओ सोडून कधी जात आहेत. म्हणजे जर सुरुवातीलाच खूप लोक व्हिडिओ बंद करत असतील, तर याचा अर्थ आपल्या व्हिडिओची सुरुवात इतकी आकर्षक नाहीये. हा डेटा आपल्याला बरोबर सांगतो की कुठे बदल करायची गरज आहे.
यूट्यूब ॲनालिटिक्समध्ये खूप गोष्टी आहेत, पण या चार मेट्रिक्सवर आपलं खास लक्ष हवं: Watch time, audience retention, video views आणि सबस्क्रायबर्सची संख्या. हे चार मिळून आपल्या चॅनलच्या वाढीची आणि प्रेक्षकांच्या आवडीनिवडीची संपूर्ण कहाणी सांगतात.
तुमचा व्हिडिओ कितीही चांगला असला, पण तो लोकांपर्यंत पोहोचलाच नाही तर काय उपयोग, बरोबर ना? इथेच SEO म्हणजेच सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन महत्त्वाचं ठरतं. योग्य टॅग्स वापरून तुम्ही तुमचा व्हिडिओ लोकांना शोधायला मदत करता. व्हिडिओमध्ये कार्ड्स आणि एंडस्क्रीन टाकून त्यांना तुमच्या दुसऱ्या व्हिडिओंकडे वळवता. आणि हो, लोक नक्की काय शोधत आहेत यावर थोडं संशोधन करायला विसरू नका.
बरं, आता आपण अशा टप्प्यावर आलो आहोत जिथे आपण आपल्या चॅनलला पुढच्या स्तरावर नेऊ शकतो. म्हणजेच काय, तर व्हिडिओंचं प्रमोशन करणं आणि त्यातून कमाईची संधी शोधणं.
तुमचे व्हिडिओ फक्त यूट्यूबपुरते मर्यादित ठेवू नका. गुगल ॲड्स वापरून तुम्ही त्यांना अशा लोकांपर्यंत पोहोचू शकता ज्यांनी अजून तुमचं चॅनल शोधलेलं नाही. कोरासारख्या वेबसाईटवर तुमच्या व्हिडिओची लिंक शेअर करा. तिथे तुमच्या विषयावर आधीच चर्चा सुरू असते. व्हिडिओंची प्लेलिस्ट बनवा, कारण त्यामुळे लोक तुमचे एकामागोमाग एक व्हिडिओ पाहतात. आणि हो, टाइमस्टॅम्प, हॅशटॅग आणि लोकेशन टॅगचा प्रभावीपणे वापर करा.
एक छोटीशी पण खूप म्हणजे खूप महत्त्वाची सूचना: कॉपीराईट. नेहमी नॉन कॉपीराईट संगीत वापरा आणि व्हिडिओ अपलोड करण्याआधी कॉपीराईटची तपासणी नक्की करा. यामुळे भविष्यात येणाऱ्या अनेक अडचणी टाळता येतात.
आणि आता तो विषय ज्याची सगळेजण वाट पाहत असतात, कमाई, आपण केलेल्या मेहनतीचं फळ. यासाठी तुमच्या डॅशबोर्डमधल्या मॉनिटायझेशन सेटिंग सुरू करा, गुगल ॲडसेन्स खातं लिंक करा आणि वेगवेगळ्या जाहिरात प्रकारांचा वापर करा. एवढंच नाही, तर चॅनल मेंबरशिपद्वारे तुमच्या खास चाहत्यांकडून अतिरिक्त उत्पन्नही मिळवता येतं. हे सगळं करण्यासाठी काही साधने आपलं काम खूप सोपं करतात. VidIQ आणि TubeBuddy साधने तुम्हाला योग्य कीवर्ड शोधायला आणि चॅनलच्या वाढीवर लक्ष ठेवायला मदत करतात. तर प्रीमियर प्रोसारखे सॉफ्टवेअर तुम्हाला अगदी प्रोफेशनल दर्जाचे उच्च गुणवत्तेचे व्हिडिओ बनवायला मदत करतात.
तर या संपूर्ण प्रवासात आपण काय शिकलो? आता चॅनल तयार करण्यापासून ते कमाई करण्यापर्यंतचा संपूर्ण मार्ग आपल्यासमोर आहे. SEO आणि चांगल्या साधनांचा वापर कसा करायचा हे आपल्याला समजलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थंबनेल, हॅशटॅग आणि ॲनालिटिक्स वापरून चॅनल कसं वाढवायचं हे कौशल्य आता आपल्याकडे आहे.
तर मग विचार करा, आपल्याकडे सांगण्यासाठी एक गोष्ट आहे, एक कल्पना आहे, एक कौशल्य आहे आणि यूट्यूब ते जगासमोर मांडण्यासाठी एक उत्तम व्यासपीठ आहे, ते तयार आहे. प्रश्न फक्त एकच आहे, आपण तयार आहोत का?